की एक प्रिन्स चार्ल्स काल बोलले. काय बोलले? त्या पुढे उभा राहणाऱ्या नेत्यांच्या घरापर्यंत रस्ते आम्ही केलेत. आम्ही अनिल दादा आहेत, काका आहे, मी आहे, अजून कोणी तुम्ही जावा, आम्ही जे राहतोय त्या घरापर्यंत तुम्ही शूटिंगचे इथं पत्रकार बंधू आहेत, कॅमेरे घेऊन जावा, आमच्या घरापर्यंतचे रस्ते त्या ठिकाणी बघा. आम्ही सेवक म्हणून काम करत असताना मायबाप जनता सर्वस्व मानून काम केलंय, पण तुम्ही नगरपालिकेच्या सरकारचा सत्तेचा वापर करून तुमच्या घराचा कलर किंवा त्या ठिकाणी गिलावा व्हायच्या अगोदर जर दोन पदरी रस्ता घरापर्यंत जायचा होत असेल आणि धूळफेक करत असाल आणि रस्ता दोन पदरी करत असताना गोरगरिबाची घरं दारं कंपाऊंड देखील पाडण्याचं काम केलं. माझे पत्रकार बंधू कुलकर्णी म्हणून पत्रकार आमचे आहेत, त्यांचं कंपाऊंड आणि घर पाडण्याचं काम का, तर मालकांच्या घराकडे जाण्याला रस्त्याला अडथळा निर्माण होतोय बंधूंनो, ते व्यवस्थित जाऊ शकत नाहीत, त्यांना खड्ड धूळ चालत नाही, त्यांना डोळ्याला ऊन चालत नाही, गॉगल घालून प्रचार करतात ते. बघितलं असेल शूटिंग बघा, फोटो बघा, नाही ऊन चालतच नाही हो. आणि म्हणून हे जर बदलायचं असेल.